तुम्हाला जराशी अक्कल गिक्कल आहे की नाही? हा, तुमचा भाऊ पहा ना तिकडे काय करून राहिला. वावराईने तर कांदाही पेरला बापा, आणि तो पाणी बी देऊन राहिला ना आपल्या वावरातलं, पुढे जाऊन राहिला ना तो. आणि तुम्ही अति मठचे मठ बसेला, काही करून नाही राहिले. त्यानं कसं होईन काय सांगा बापा, लोक मागून येऊन पुढे चालले, हा माणूस अटून तिच्या जाग्यावर. कसंच होईन काही समजत नाही बापा, या माणसाला सांगल्याशिवाय तर समजतच नाही.
काय देवल्यान कांदा पेरला काय? हा, देवल्यान कांदा पेरला?
तुम्ही तर जसे काही झोपेतच आहे ना, तुम्हाला ते माहित नाही त्यानं कांदा पेरला म्हणून आपल्या वावरातलं पाणी देणं चालू आहे म्हणून लक्षच नाही ना वावरात, मग काय माहित असेल. एक विहीर आहे, बोर आहे, हा त्याचा काहीच उपयोग घेत नाही हा माणूस. पाणी सगळं तोच देऊन देते देवलाल, पण या माणसाला काहीच घेणं देणं नाही ना. फक्त आपण कसं करून ठेवा, दुसरे उपयोग घेतात, बरोबर आहे ना?
मारलेलं का मला तर माहीतच नाही. हा धतिंग करून राहिला तर हा ना पैसे आणले कुठून कांदा आणि गिंदा हे पेरायले? आता तर पोऱ्याला दवाखान्यात जायला पैसे नव्हते याच्याजवळ, साऱ्या गावात फिरला भीक मागत, हा, रुपया कोणी दिला नाही. आता पैसे आणले कोण कुठून यानं सायानं? हा, कांदा गिंदाही पेरला, हा, पाणी देऊन राहिला का बोरचा?
हो बरोबर शाळा जमते ना, बरोबर जुगाड लावते तो इकून तिकून. फक्त तुम्ही घरी बसा, हा, तुम्हाला काहीच माहित नसते ना, काही लक्षच नाही ना आजूबाजूला, काही गावात काय चालू आहे काय नाही, हा, काही घेणं देणं नाही. फक्त कसं रिकामचोट कामायचं असते, तुमचा नंबर लागेल.
बरं आता वावरात जाऊन पाहतो ना मी कोणतं पाणी देऊन राहिला तो मा बोरचं. तर आपले 4 दिवसात 4 दिवस बोर बंदच पाहिजे आपल्याला. आता वावरात जाऊन पाहतो मी काय आहे तर भानगड. हा पाहतो ना.
वावरात जाऊन पाहतो पाहतो म्हणजे झोळा चांगला त्याले, हा डबल त्यानं आपल्या वावरातलं पाणी नाही दिलं पाहिजे. हा पुढे कसा जाते तो तर पाहणं. हा चालले मोठे, मी पाहतो पाहतो, झोळा चांगला त्याले, तशी येऊ नका वापस घरी. त्याला सांगा म्हणा तू ना मा वावरातलं पाणी दिलं कांद्याले, मले अर्धा हिस्सा लागीन म्हणजे लागीन. हा असं खंडन बोला त्याच्यासोबत, नाही तर म्हणा तुझ्या कांदा ठेवणार नाही म्हणा मी जाग्यावर.
हा मी करतो काय जे काय शाळा भरायची आहे तर मला माहीतच नव्हतं हे त्यानं कांदा पेरला तर मला वाटलं ते अजून काही पैसेच नाही, हा यंदा काहीच पेरतच नाही, पण सायाच्यानं कांदाही पेरला. हो पाहतो कसा पेरता कांदा तर, आणि ते बी मा पाण्या. हो मा बोर सुरू केलं, मग हिर सुरू केली सायानं त्यानं. हा असे ना भाऊ मग हिसा मागतो मी त्याले, पाहतो वावरात जाऊन पाय कसं धतिंग करतो आता. आता
हा उठान जा हा वावरात लवकर. हा असे मठ सारखे नका बसत जाऊ ना, घरी असे हालचाल करत जाणं, सगळं आयतं भेटून राहिलं. आता मस्त माणूस मस्त वाटते मग आयतं भेटून. आपल्या वावरात गाजर गवत मावून नाही राहिलं, पण लोक पिकावर पीक काढून राहिले, ते समजते का या माणसाले? नाही समजत नाही ना माणसाला, सांगल्याशिवाय तर जराशिवाय बुद्धी चालत नाही या माणसाले.
आपल्या वावरात यंदा केळी पेरतो ना मी, थांब ना तू जराशी. हा आता पणजी मारतो मी, पण पहिले या देवल्याचं पाहू दे मला काय तर कोणता कांदा पेरला आणि कोणा याच्यावर पेरला तर. हा पाणी घेऊन राहिला तर आपलं पहिलं हिसका याचा पाय ना, अर्धा हिस्सा टाकल्याशिवाय राहतच नाही मी. पाय तू आता बजेटच बसवतो त्याचा.
हो ना, केळी केळी पेरा ना तुम्ही, कुकून केळी पेरता काय सांगा की गाजर गवताचं पीक घेता यावर्षी. मला तर काही समजूनच नाही राहिलं बापा तुमचं. केळी मग पेरजा, पहिले त्या देवल्याचं पाका आहे तर हा त्याला निपटा पहिले.
बरं आता जातो ना वावरात, पाहतो ना काय आहे तर, हा कसं पाणी देते न काय करते तर त्याची जिरवतो ना मी आज देवल्याची आणि त्या बायकोची जिरवतो. नाही ऐकलं तर आज ह्याच आपलं राऊंडा भर भर मारून देतो सायच्या बंद्या कांद्यावर खल्लास बिलकुल. हा आपल्या नांदी लागला म्हणजे खल्लास केलाच आपण. मग भाऊ असं कोणी असो तो पाहतो आता कसा हिसका आहे तर. आता जातो वावरात. हा, थांब रे तू, आला रे Shivlal, आला रे.
ले जरासं काही समजत नाही ना थांबल्या वानाच्याले, नुसतं सांगाच लागते ना याले. त्या देवल्यानं कांदाही पेरला तिकडे, पाणी देऊन राहिला तरी याले माहित नाही. गावात राहते की कुठे राहते काय सांगा हा माणूस.
मग वावरात आलत नाही का तू? ते कांद्याला पाणी द्यायला लागते ना आपल्याला, आणि ते कसं निंद्याचंही पाहा लागते. आज आपण सकाळी जाऊन संध्याकाळी घरी घरी येऊ वावरातून. हा ते काही दुपारी यायला पुरत नाही आपल्याला, आणि ऊन जर जास्त तपलं तर मग झाडाखाली बसू तरीसा. चाल बरं पटकन झालं असेल तू येतं.
तुम्ही जा पुढे, माझ्या कसं स्वयंपाकही राहिला, आता स्वयंपाक करतो, पोरं घरी जेवण करतील आणि शाळेत जातील. आता मग कसं ते शाळेत गेल्यावर येतोच ना मग मी मागून डबा घेऊन.
कसं दोघंही सोबत गेलो असतो, मग कसं दोन्ही मोटरा सुरू केल्या असते आपण ना, पाणी देणं झालं असतं बा. हं, एका मोटरवर तू एका मोटरवर मी, असं असं मा म्हणणं होतं. हां आणि आता कसं स्वयंपाक लवकर करत जाय बरं, आपल्या वावरात जायला लागत जाईल. हां नाही तर मग कसं हं लाईट नसते काही नसते, घोर होते ना मग.
बरं बरं बापा, आता उद्यापासून करत जाईन मी लवकर स्वयंपाक. कसं आज उशीर झाला आता, हा जगन लवकर उठत नाही ना, मग त्याचाही चालते शाळेचा, चिंगीचा चालते शाळेचं काही माई, म्हणून उशीर झाला. पण आता नाही, आता कसं उद्यापासून लवकर करत जाईन आणि सारखंच जात जाऊ आपण दोघं बी वावरात, कामही सारखं होते ना मग, कामही पटकन आटपते.
बरं ये तू मागून ये. मग मी जातो वावरात, हं, पाहतो मग मोटर करतो सुरू. हां लवकर येतो फक्त, हा. आणि बसीन गप्पा मारत घरी.
हो हो, आली आलीस मी, तुम्ही जा पुढे आणि पाणी देता हा, आलीस मी.
बरं बरं.
नाही आता वावराचे कामं लागले धामधूम आहे आता सगळी. आज उशीर झाला बापा आपल्याला स्वयंपाकाच्या, नाही तर सारखं गेलो असतं आणि काम झालं असतं, पाणी झालं असतं आणि दोन्ही मोटरनं देणं, पण आज आता उशीर झाला. पण नाही आता पटकन करतो आणि जातो, आता त्याच्या मागेच जातो. अ जगन, चारे बाबू उठ रे लवकर, मला वावरात जा लागते ना बाबू, तू उठला नाही की माय कामं तिकडे थटकता, चल बरं लवकर.
हो आई, मी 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 बी येतो वावरात आज, मी बी येतो, मी नाही जात आज शाळेत, घरीच राह तुम्ही आज. हाव मी येतो वावरात.
अरे बाबू शाळेत जाय ना, वावरात काय करतं येऊन, थंडागार होशील ना, आम्ही काम करतो आणि तू का तोंड पाहिशील का, मग तूही काम करू लागतं बापा आम्हाला, काही येऊ नको वावरात, शाळेतच जाय बापा. बाबू कसं आहे, वावरापेक्षा शाळा बरी आहे बापा, शिक चांगला आणि मोठा होय, नोकरीवर लाग चांगला, हे वावरात काही पडेल नाही बरं, जाय तू शाळेत, वावराचं काही टेन्शन नको घेत जाऊ, आम्ही हाव वावर सांभाळेले.
आणि माई आजच्या दिवस येतो ना मी, आजच्या दिवस येतो मी वावरात, मला येऊ दे ना, तू येऊ दे ना. हा पाणी दे ना, लय काम आहेत ना. हा मी येतो वावरातच येतो. हा, मी आज काही जात नाही शाळेत, माझी वर आलो. हं, मी मी नाही येत, मी वावरात येतो.
काम करतो रे जगन बाबू, हा ऐकत नाही का तू? मा म्हटलं ऐकत नाही का, जाय ना बाबू शाळेत रे, ते चिंगी बी आहे बापा, तिलाही पाहा लागत तिने शाळेत गेली की. हा दोघं भाऊ बरे राहता बापा शाळेत, वावरात येऊन काय करतो मग, चिंगी एकटी जाईन का शाळेत सांग तू.
नाही आई, आजच्या दिवस वावरात येऊ दे ना हो मग मला, मी येतो वावरात. मला पाहू दे ना वावर कसा आपलं, कांदा कसा पेरला काय आहे. हं? मी ना पाहिलं नाही लय दिवसाचं, बिमारीत असते गेले माझे दिवस. हं? चाल ना, मला पाहू दे ना, वावरात येतो ना मी.
काय रे बापा, लय हट्टी आहेस तू. शाळा बरी नाही का बापा? हा? आता वावरात थंडागार होतं काय, आमच्या मागे मागे फिरशील बा. हा? आता काम तर काही नाही करायला. चल बापा चल, आता जास्तच हे करून आजच्या दिवस बरं फक्त. हा? आता नाही तर म्हणशील मग मी उद्या येतो आणि परवा येतो, हे जमणार नाही ते नाटक. आजच्या दिवस.
हो ना, हो ना, आजच्या दिवस येतो मी वावरात. हा, येतो हो मी. हा. हा, मी अंगणीच होत तिकडे जाऊ मग विहिरीच्या पाण्यात धुईन मी, आपल्या वावरातल्या पाण्यात धुईन मग अंगणी. हा.
बरं बापा, वावरात धुजो बापा अंग. मला माहित असतं बापा तर मग मी ना पटकन स्वयंपाक गिपाक केला असता. मला काय माहित तू शाळेत जात नाही आता. चल बापा चल लवकर.
हो हो आई, हो हो, जाऊ ना मग, जाऊ जाऊ लवकर जाऊ.
बरं मग आता वावरात जाऊ आपण, फक्त तेवढं काम करतो तू चिंगीला शाळेत नेऊन सोडून दे जा.
हो हो, सोडतो सोडतो चिंगुले शाळेत सोडतो ना.
देवल्या बयाळ करता करता बापा कांद्याची लागवणी चालू आहे, बायाही आहे चांगल्या. चांगलीच प्रगती करून राहिला गड्या हा तो. माई बायको म्हणते ते खरंच आहे. मी लय बयाड होऊन राहिलो दिवसांदिवस. Shivlal, तुले कसं देवल्याला झटका दाकाच लागते गड्या. तुझ्या पुढे चालला बरं हा. पाय ना कांदा मांदा लावगो न बापा, नाशिक गिशिक अन बापा.
अरे गड्या Shivlal, काय झपितास काय तू? त्या भाऊ पाय ना कसा रंग करून राहिला तर. नाशिक कांदाही लावणं चालू आहे, गळ्याचा खतही टाकणं चालू आहे, पाणी देणं चालू आहे, बाई भाऊ मा. हा, आणि तू लेका जागच्या जागीच. हा, तुझ्या वावर पडीत आहे का? हा, त्याच्यातले का निकडे सारे गाजर ग दिसून राहिले.
तेच पाहून राहिलो ना, तेच पाहून राहिलो बाबूराव भाऊ मी. हे बयाड करता करता सुधरलं कसं काय? मा पुढे चाललं हे तर, मा पुढे चाललं.
आता काय पाहून फायदा आहे तुया? आता बस तू चोयत <laughs> काय आहे तुया आता? लेका तुया पाणी लेका तोच वापरून राहिला. हा, दोघाही तीर आहे, दोघाही बोरवेल आहे. तुया भाऊ तिकडे सरकं करून राहिला आणि तुले काहीच नाही. तू नुसतं मटमट पाहून राहिला भामट्यासारखा. अरे काही ना काही कर, पुढे जाऊन राहिला तो.
हो ना, हा कसा काय काय करा आता काही सुचून नाही राहिलं म्हणजे. आता काय नाही तो करावंच लागते बा. दोन चार गाड्या जर कांदा जर झाला नाही आले तर सायदा फोर व्हीलर गाडी इथून गाडीतच फिरीन हा. याले कसं आपल्या पुढे नाही जाऊन येणार आपल्याला बाबूराव भाऊ.
Shivlal, सोप्यान सरळ आयडिया धतिंग करणं. माय विहिरीचं पाणी आहे म्हणा देऊ नको. हा, माय 4 दिवसात, माय 4 दिवस मध्ये लागतील, बंद राहू की चालू राहू. हा, बोरवेलही सुरू करू नको म्हणा. माय 4 दिवस आहेत त्याच्यात. हा, तू पाणी 4 दिवस माय द्यायचे नाही. हा, माय तिकडे बंद राहू की चालू राहू, असं करणं धतिंग करणं. तू भांडणं उपशाला काय लागते?
ना तो कोचाट्यात सापडायला पाहिजे ना माया इनाकारण कसं काही करता येत नाही ना. हा, एक तर त्याची बायको कशी हा कणकण जास्त करते. हा काही नाही, एका झापडी त्याला मोकळा करतो मुत्ते चड्डीत हा. पण त्याची बायकोले फनफन करते ना.
हे देवल्याची बायको फनफन करते, मग त्या बायकोला तू पुढे करणं वाघीन सारखी. तुझी बायको तर भांडणाला एक नंबर राहिले का? हं, अशी कशीच करते मग तुझी बायको तर आडवीन तेवढीच कुदते. हा, तुला काय सांगा लागते का भांडणाचं? काय माणूस असल्या का शिवला? दिवसेंदिवस लय भदून राहायला लागला तू. तुझ्या मेंदूनी चालून लागला शिवला. कुठे गायब आहे तुझ्या मेंदू?
तसंच करा लागेन आता, मा बायकोले पुढे घालायला लागेन. यमनीले पुढे घातल्याशिवाय नाही होणार आता हे. याची शाळा पाहाच लागेन मला. हा पुढे चालला ना, कांदाही पेरला त्यानं आता. तिकडे काय काकडी बी आहे तिकून बापा, काय आहे बापा, काय आहे? कारले बी आहेत, हा टमाटे इमाटे सारा जलवा करून राहिला तो मा जीवावर. बागायत करून राहिला तो, माया काही नाही इकडे गाजरगत होऊन राहिलं महाराज.
आता होईना तू पुढे करणं काहीतरी. हा, घालणं खोळंबा.
बरोबरच जातो मी आता, पाहतो आता या देवल्याचं काय आहे तर.
हा देवल्या बागायत करून राहिला का तो? आलो ना, आलो Shivlal आला. Shivlal डोळ्या पडला ना तुझ्या बागायतावर. आता पाय ना कसं जैते ते कडं कडत. हा थांब तू थांब, आलोच.
<laughs> कसा दिला बैकून शिवले. हा आता पाहतो ते देवल्याले तो. हा लई दिवसाचं नाटक नव्हतं ना गावात. आता बा वावराचं धतींग कसं आहे तर दोघं भावाची कुस्तम कुस्ती. हो मस्त लोक गुळगुळ राहत ना. हा कसं देवले गरीब होता, शिवले गरीब होता, पण आता कसं व्हायला देवल्या चालला पुढे, शिवल्या झाला गरीब. मग आता काही ना काही कसं मनोरंजन करायला लागेल की नाही. मग दिले आता दोघं भांडण आपस कुस्त्या करतात लेकाची बयाड्यासारखी. पुन्हा आता मजा पाहायला. हा डोळे शेकायचं काम करायचं आपण बस फक्त होले होऊन गद्याला दा हो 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 गंमत आवरायला जायचं. हा हा असं पण असं पण बैकून द्यायचं, बोट घालून द्यायचं. मग <laughs> काय करावं लागते आपल्याला, नाही की नाही? बरे भांडणं होतात तसं आहे दोघे भाजी मारामारी.
अरे बापा हा तर शिवले येऊन राहिला रे बापा इकडे. काय म्हणते रे बापा बाण रे आता काय उकरून काढते बापा. हं माहीत तर कांद्याची लावगण चालू आहे, हेच नक्की याच्या डोळ्यात हेच आलं भाऊ म्हणून तो येऊन राहिला. पाय ना कसा चालून राहिला तो. अरे रागातच येऊन राहिला हात. अरे आलं रे बापा भांडणाचं मुई, आता काही खरं नाही गड्या. देवल्या तू याची भांडण करते आता शिवल्या, काही खरं नाही, काही खरं नाही, हे भांडण होते आता आठी उपट. अरे बापा आता कसं करशील रे बापा देवल्या. हं? हा तुले का तुले मारायला भेट नाही रे बा. हं? थांब थांब पाहू ना आता काय म्हणते हात. थांब थांब, भिऊ नको भिऊ नको देवल्या. बा देवलाल हे काय नाटकं लावलं तू ना? हा माय 4 दिवसात बोरमध्ये 4 दिवस तुनं बोर चालू करायचं नाही, तुझे 4 दिवसात तुनं करायचं. हां तुला सांगेल आहे ना म्या, जसं रिकामे कामं करायचे नाहीत. माया दिवसाचं पाणी तसंच राहू द्यायचं. हां तुनं बोर चालू कसं काय केलं, कसं काय केलं, कोणाला विचारलं तुनं बोर चालू करणार म्हणून? काचे नाटकं रे बापा, काचे नाटकं. बरं बा आता सांग, आता मा कांदा लावगण चालू आहे, पाणी कमी पडून राहिलं म्हणून बोर चालू केलं म्या, आणि तसंही बंदच आहे ना ते बोर. हां आता तू कुठं पाणी सोडून राहिला बा सांग बा. हां मग कसं दिवसाची लाईन बी आहे बा, मा कांदा लागून होते, मग कसं मी बोर चालू करणार नाही. हां नाही ना, पण तुनं विचारलं नाही पुसलं नाही, कसा बोरले कसा धक्का लावला तुनं. हा माय 4 दिवसात आपले कसं 4 दिवसात माय तर कसं माय 4 दिवस बंद ठेवायचं, नाही तर मग विचारायला पाहिजे होतं तुनं. विचारलं नाही पुसलं नाही, डायरेक्ट चालू केलं बोर. हां हे कसं काय केलं चालू करून? कसं आहे बा, मला असं वाटलं आपलं घरचंच काम आहे बापा. हां तर तू मा भाऊ आहेस, मी तुझ्या भाऊ हा बापा, केलं म्या चालू. आता काय त्याच्यात काय झालं गड्या, मा कांदा लागून होते बा, मग मग नाही करणार मी चालू. मला घरचं आणि दारचं सांगूच नको तू, तो तो शानपणा आपल्याला सांगायचाच नाही. हा तुझ्या कांदा लावणं चालू आहे का मा भरशा चालू आहे काय? तुझ्या तुझ्या दिवसात लावता तू कांदा, माझ्या दिवसात काय लावून राहिला? माय कसं 4 दिवसात पाण्याची 4 दिवस माया मशीन बंद राहिली पाहिजे. हा तुला कोण सांगितलं शानपणा करायचा? करतं का का शिवला का बे हो, असं करू नको म्हणले का? हा आता पोर जरासं राहिली नाही लागून का? हं आणि आता असं करून राहिला का दत्तींगले का मग खर्च होईल रे कडा, खर्च होईल आणि कसं करायचं आहे ते मग आम्ही पाहि. तुनं पाणी कसं आहे घेतलं मा बोरचं, मा बोरचं पाणी कसं आहे घेतलं, अर्धा हिस्सा या कांद्यात लागेन भाऊ आता आपल्याला. हा सांगून राहिलो मी तुले. हा तो खर्च लागू की तुला काही करू लागू, मा पाणी घ्यायला पाणी महत्वाचं असते.
मी ना तू हे 4 दिवस घेतली की नाही पाणी? हं? माये माये 4 दिवस घेतो ना तू पाणी मग. हां, फिट्टम फाट, पण कांद्यात काही हिसा गिसा टाकू नको गड्या. नाही रे का नाही ना, असं नको करू ना. मले तू हे 4 दिवस नाही, 5 मिनिटं बी पाहिजे नाही पाणी. हा, तुला सांगून राहिलो, मला गरज नाही तुझ्या पाण्याची. तू ना माय घेतलं ना भाऊ, तर कसं मी अर्धा कांद्यात आता हिस्सा टाकीन, सांगून राहिलो तुले. अर्धा कांदा आला की आपला हिस्सा पडला त्याच्यात. तू मेहनत कर की काही कर, माय पाणी आहे त्याले. अरे बा, असं कसं काय काय बोलून राहिला गड्या? मी ना याजान पैसे आणले रे बा आणि हा कांदा पेरला बा, तू म्हणतो त्याच्यात हिस्सा आले का? हं, काय का असं करू नको ना बाबा. हे सांगूच नको तू. तू ना मा पाणी कसं वापरलं त्या कांद्यात मा हिस्सा लागीन म्हणजे लागीन, तुला सांगून राहिलो मी देवल्या. नाहीतर मग कसं मिले खराब आव मग याच्यावर डायरेक्ट राऊंडा पाणी न फवारीन देईन त्या कांद्यावर. मा पाणी कसं घेतलं तू मा बोरचं? 4 दिवस माया, हा 4 दिवस तू बोर झक मारून बंद ठेवा लागत होतं. मा दिवसात तो पाणी देऊन राहिला कांद्याले, तर मग कांद्यात कसं हिस्सा लागीन म्हणजे लागीन मला.
काय बापा Shivlal, तू मोठा असणार आहे बापा, भाऊ भाऊ ना तुम्ही असा काऊन करून राहिला बापा? आता दिलं तर दिलं त्यानं पाणी, आता तूही नव्हता देऊन राहिला म्हणून त्यानं दिलं बापा. आता काय वाईट केलं त्यानं सांग बा. असं करायला नाही पाहिजे बापा तुम्ही ना, भाऊ भाऊ भांडणं करून राहिले हे चांगलं दिसते काय? हा, तुमचं पाहून बापा दुसरे लोक तसेच करतील, मग पाणी नाही देतील एकामेकाले. असं करायचं नाही बापा, तू मोठा आहेस Shivlal, जरासं समजून घेत जाय.
सांग बा बुडे, सांग बा त्याले. हं? हा उभा आडवाच कुदते बाबा Shivlal. हा आला की जरासं की म्हणजे हे नाही आहे, याने नुसतं भांडणाचीच पडते बाबा. 2-3 महिने झाली की घुरच येते, माझ्यासोबत भांडणच करते. हा काय करू मी? अरे मी भांडणं करतो. हा तू तू खोळेल धंदे करते ना, मा पाणी वापरायचं काही काम नव्हतं तुले. मा बोरचं पाणी वापरलं कसं तुनं? ते 10 खेप सांगेला, मा दिवसात पाणी द्यायचं नाही, माये बंद राहायलाच चालीन. हा माय पाणी सडलंच चालीन त्या बोरमध्ये, पण बोर चालू करायचं नाही. तुनं केलं कसं बोर चालू केलं कसं? कोणाला विचारलं तुनं? गड्या भांडण काही करू नको रे बाबा, माझ्या काही भांडण होत नाही गड्या तुझ्याशी. हं? मला जाऊ दे बाबा तिकडे, जाऊ दे तुझ्या नांदी लागेल पुरत ना. कुठे चालला? कुठे चालला तू? बायकोच्या पदराआडी चालला वाटते लप्याले. तिकडे येतो ना मी, तुला सोडत नाही मी आज. हा कांदा कसा पेरला रे तुला?
अरे बापा Shivlal जाऊ देणार रे, काऊन भांडणं करून राहिला बापा? लहान आहे ना तो, आता काय होऊन राहिलं बापा पाणी दिलं तर? असं कसा रे तू? हा
नाही ना बुडे, यानं विचारलं नाही ना मले. विचारलं असतं तर म्या दिलं असतं त्याला पाणी, पण हा काही विचारत नाही ना मले. थांब देवले, आलोच मी तुझ्या मागं, तुझ्या मागं आलोच ना. कुकडे जाता तू? बायकोच्या मागं जाता काय?
आई, हा तर मा बापाचा आवाज आहे. हा बाबा कोणासोबत भांडण करून राहिला बाई?
माहित बापा जगन काय घुरा आलं कोणाले तर, आपल्या गरीबाच्या मागेच लागतात ना बापा रे, सुखानं जगू देत नाहीत लोक.
माय हो माय, बाबा तर इकडे जेवून राहिले आई. हा पळत जेवून राहिले. हं? नक्की मारामारी झाली वाटते. कोण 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 आहे काय माहित सायाचा तो. थांब तू, थांब थांब, पाहतो मी त्याला आता, पाहतोच ना.
काय झालं बापा? हा, काऊन एवढं पळत येऊन राहिले बापा तुम्ही? हा, काय झालं असं?
अहो तो शिवल्या मस्ती आला ना, तो म्हणते मा बोरचं पाणी काल घेतलं तुला कांदा पेरायले, माय 4 दिवस होतो म्हणते, 4 दिवस बंद ठेवा लागत होतो बोर, पण तुला कांदा नव्हता पेरा लागत म्हणे. सांग आता कसं करू? हा उभा आडवाच करून राहिला, भांडणच करून राहिला बाबा, मग खाऊ यूज करते मले. हं? मारेले अंगावर धावला बाबा तो, पळत आलो मी इकडे.
बापा ते शिवल्याचं निरा घुरच येते ना बापा, तो भांडण करायची फक्त वाटच पाहिजे, त्याला कारणच पाहिजे फक्त, मग तो शिरजोर होते अंगावर. कसंच काय करा या शिवल्याचं काय सांगा, निरा सुखाने जगू नाही देऊन राहिला तो आपल्याला. ताई काही करत नाही बापा त्या पाण्याचं, आणि आपल्याला काही करू देत नाही. आपण केलं तर असं आडवा उभाच कुदते निरा. आपलं त्याला चांगलंच दिसत नाही ना, आपण जरासं काही केलं येऊन त्याला असं वाटतं की हे हे करतात का, असं पाणी घेतलं काय आहे ना, थांबा रे तुम्ही, म्हणून ते कसं आपल्या मागे लागते तो.
वा पाय बा काय आहे तर त्याचं, तो हो, भांडणारच येऊन राहिला डायरेक्ट. तो म्हणते डायरेक्ट मला जर कांदा हिस्सा नाही दिला म्हणते तो डायरेक्ट फवारून टाकेन म्हणते, राऊंड अपच फवारतो म्हणते, डायरेक्ट जाऊनच टाकतो त्या कांदा, असा असा धमक्या देऊन राहिला तो. हं? काय करतो मग त्याले कांद्याचा हिस्सा देतं का नाही तर भांडण करते तो, भांडण करते.
बाबा तुम्ही भेटा काऊन हो त्याले? हा भेटा काऊन धरण त्याची गुच्ची हो, दोन चार मारान त्याले रट्टे. तुम्ही राजा बेजा भेटा राजा हो, पादर पुंगे जा राजा, पैता राजा हो इकडे तिकडे. हा तर दाबा लागला तुम्ही त्याले. हा असे झोडल्याशिवाय लाईनवर नाही येत, हे असे तर आपल्याला राखीमध्ये घालती. बाबा तुम्ही भेटा म्हणून तो शिवल्या मोठा बाप माया दाबून पाहिजे तुम्हाला, नाहीतर त्याची काय ताकद हो, असे रिकामे काम करीन तो तर. पण तुम्ही टेरले ना गायताना. या बाबा.
बाबा बाबू तुला भांडण करायला खमसायला ना बापा हो. हा आता मी त्या लहानपणापासून पोरान तो कसा आहे तो, त्याला एक मारशील तो आपल्याला 10 मारते, आणि तो काय करीन याची काही गॅरंटी नाही. त्यानं सांगितलं म्हटलं तसंच करते तो, आऊट आहे डोक्षानं. काय करू काय करू सांग.
येऊ द्या ना त्याले, येऊ द्या त्या शिवल्याले, कसा खमसाला तर पाहिजे ना मी.
आला बाई तो उभा रे.
अरे देवल्या, हा, बायकोच्या पदरा आडीला पेल्याला इकडे गांडीला पाहिलं रे. हा मा पाणी कसं घेतलं तू? आता हिस्सा द्यायला मागे पुढे करून राहिला, मा हिस्सा लागी नाही तर मग कसं राऊंड ऑफ शिपिंग बरोबर मी राहतो राहता सांगून राहिलो तुले. हा मी लय खूळ दिमागा तुले तर माहित आहे कसा मग मी तर.
जाय ना रे जाय ना, लय पाहिले न 56 तुझ्यासारखे. हा मानवराला दाबून पाहता काय, दाबून पाहता काय? हा तूही त्या पाण्याचं काही करत नाही ना, आम्हाला देऊ देत नाही काय? जाता जाता धमकीच देते आम्हाला जशा काही. हा जसं काही भिवून राहिला आम्ही तुला भेट नाही ना गड्या, तू मोठास कसं याचा आम्ही कसं मान ठेवतो तुया मोठास म्हणून, पण तू त्या लायकीचा नाहीस ना, तुले कसं रट्टेचा मार पाहिजे चांगला.
बरोबर तुम्ही भेट नाही ना मला, थांबा मग सांगतो ना मी तुम्हाला काय आहे तर. हा मग हा म्हणून हा देवल्या गांडीला पाहायला आला वाटते तुझ्याजवळ. साय हो मा पाणी वापरून राहिले, हा पीक काढून राहिले चांगलं. मले त्या कांद्यात हिस्सा लागी नाही तर मग कसं तुमचा बजेट बशीन.
हिस्सा पाहिजे हिस्सा त्याले कांद्यात आयता वायता. हो रे तुले हे असंच पाहिजे ना, सगळेच खायला पाहिजेत ना फुकटाचं, आयत्यार वयत अशा नसतं तुला सगळं कमावलं, आयत्यार वयत खाऊ खाऊ लोकायले हे करू करू बोनसाचा हिस्सा देतो ना तुले.
मारू काय दोन चार दगड, तू सांग मले. हा, जास्त फळंग फळंग करून आला, डोकसच फोडते का गोट्यात? सांग मारू काय, सांग सांग मारू काय?
अरे बाबू जगन, असं नको करू, लहान असतो, चुपचाप बस फक्त.
थांब, बोनशन गिनसं करून राहिली का तू? थांबतो, आज पाहिजे बजेट कसं आहे तर मग. हा, नाही राऊंड ऑफ वरलं तर हा Shivlal नाही मग. हा साहेब, मा पाण्यावर कांदा पेरतात, मला हिस्सा नाही देत. हा हा, सांग थांब, सांग, सांगतो ना तुम्हाला.
ना शिवल्या, तू कांद्यावर फक्त राऊंड अप तर शिपून दाखव, नाही तुले जेलात टाकलं तर मग म्हणजो हा, मग माया नाव बदलून ठेवजो तू हा. आता लोक तुले कोणा नाही टाकलं जेलात, पण मी टाकून दाखवीन. फक्त तू राऊंड अप शिपून दाखव मले.
फवारतोच फवारतोच ना मी. तू काय करतो काय उपटतो तो पाहतो मग मी. हा हा देवल्या तर काहीच करू शकत नाही, यानं बांगड्यात भरेला. हं, तू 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 लय जास्त फडफड करू राहिले, तुला सांगतो मी, नाही तर माहिती सध्या मला तुम्ही सांगून राहिलो. हा, नाही तर मग कसं राऊंड अप फवारल्याशी राहत नाही. शिवल्या काले गरीब आहे, नांदी लागला बाबा माझ्या, तू काही होत नाही रे बाबा. हं, काल नांदी लागला गड्या. कसंही बा याचा बट्ट्यानं पैसा काढला, म्या कांदा पेरला लेका, ते तुझ्या डोळ्यात आले लेका, जैत झालं तुले बी. हा, असं करू नको न लेका, भाऊ जाऊ ना आपण, भाऊ भाऊ आहो ना. हा, तुला कोण नाही लाज वाटत रे अशी?
तर त्याला काही समजावून सांगू नका ना, तो त्या लायकीचा नाही. आपलं तोंड दुखून काही फायदा नाही, बोलू नका त्याच्यासोबत. फक्त त्याला कसं राऊंड अप शिपून दाखवायला लावा फक्त. ह, त्यानं शिपलंच पाहिजे फक्त, मग सांगतो मी माहीस का काय आहे तर.
करूनच दाखवतो मी तुम्हाला, थांबा तुम्ही. नाटकं करून राहिले ना जास्त, दाखवतो माहीस का मग तुम्हाला कसं आहे तर. हा बस, आज रात्री तुमचा कार्यक्रम. गुलालची पहार पाहता का साहेब तुम्ही? मांस पाणी वापरून राहिले, मला हिस्सा नाही देत. हा, पुढे जाता का रे तुम्ही? तुम्हाला कसं मागे आणा लागतं तुम्हाला माहीत आहे ना. हं, फवारतो जातो वावर डायरेक्ट याचा. हो, तो लय खांडू खराब आहे आणि खरंच राऊंड ऑफ शिपीन ना तो त्या कांद्यावर. हा, येईल घास तोंडातून जाईन ना आपल्या.
उद्या ना हो, तो तसाच बोलते ना, भेकाळ आहे तो, एवढं काही करत नाही. आणि तुम्ही त्याच्या काही नांदी लागू नका. हा, आपण बोललो नाही की नाही तो फायदा घेत असते, माहित आहे का आपला?
चला मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.